बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार रंगराव पाटील लिखित एक कथा, पैरा. गेल्या चार दिवसातलीच गोष्ट. चांगले बारा वाजायला आले तरी सकाळ असल्यासारखीच वाटत होती त्या दिवशी. आभाळातून ढग वाऱ्यासारखे धावत होते. मध्येच पिवळं धमक ऊन पडत होतं आणि क्षणात नाहीसं होत होतं. एखादी पावसाची बारीक झिम्मड सुरू होऊन लगेच बंद होत होती. कधी पिवळ्या उन्हातच झिमझिम सुरू होई आणि लगेच थांबे. नुकतीच कुठं मृग नक्षत्राला सुरुवात झाली होती, म्हणून शेतकरी पेरणीची अवजारं घेऊन सुतारमेटाकडे चालले होते. कोण कुरी घेऊन निघालं होतं तर कोण जू तयार करण्यासाठी लाकूड घेऊन निघालं होतं, तर कोण कुळवाची जानावळी घेऊन चाललं होतं. शेतामळ्याकडे जाणाऱ्या बायका जेवणाच्या पाट्या सावरीत म्हशींना हाकीत चालल्या होत्या. माळाला गुरं चारायला घेऊन जाणाऱ्या पोरी पोत्याची खोळ कांबरून निघाल्या होत्या. पाठशिंगी असलेला बैल घेऊन तुका आपल्या शेताकडे निघाला होता. त्यानं एका हातात चाबूक घेतला होता आणि दुसऱ्या हातात बैलाचा कासरा धरला होता. तो बैलाला घेऊन भरभर निघाला होता. इतक्यात बाबजा पाठीमागून पळतच आला आणि बैल घेऊन जाणाऱ्या तुकाला आडवा झाला. मग तुकाला थांबीत जरा रागातच म्हणाला, बैल कुठे घेऊन निघालायस? तुकाही तेवढ्याच चढत्या आवाजात म्हणाला, कुठं म्हणजे कुळवाला नेतू या. मला बिन विचारता माझा बैल घेऊन निघालायस? काय वाटतं काय तुला? पैऱ्याच्या व्यवहारात बैल नेऊ का म्हणून विचारायचं असते होई? माझं अजून खत वडायचं आहे आणि तू कुठे घेऊन निघालास बैल? तुझ्या संग हुज्जत घाय येळ नाही मला, हो बाजूला. असं म्हणत तुका दुसऱ्या बाजूने जाऊ लागला. तसा बाबजा त्याला वाट न देता परत आडवा झाला आणि म्हणाला, जाता जाता खताची गाडी ने माझी आणि मग कुळीव. बाबजा कासरा घेऊ पाहत होता आणि तुका त्याला डावलीत होता. कासरा हिसकावून घेण्यासाठी बाबजा तो ओढत होता आणि तुका तो मुळीच सोडित नव्हता. दोघांचं हे भांडण पाहून यवाना त्यांच्या भोवती माणसं जमली होती. कोणी लांबूनच भांडू नका भांडू नका असं बजावीत होती, तेव्हा हे दोघेही आपल्या तक्रारी सांगून आपल्या बाजू मांडीत होते. नंतर बाबजाच्या हाताला हिसकत देत तुका म्हणाला, माझा रेडा चार दिवस ताबलाच तिकडं पैरा म्हणून, आणि आत्ता बैल द्यायला काय रे झालं तुला? मी काय नको म्हणतो यावं, माझी खताची गाडी ने आणि कुळीव की तिकडं तुझं दिसभर. तुझी गाडी न्यायला मला असं वड नाही, मग माझा बी बैल देत नाही मी, जा. असं म्हणत बाबजा कासरा ओढू लागला. तसा तुका म्हणाला, गुमान कासरा सोड, नाहीतर चाबकाचा कोंडा बघितलंच काय? जवळ उभी राहिली माणसं लांबूनच भांडू नका असं म्हणत होती, पण पुढं कोण जात नव्हती. तुकानं उचलला चाबूक पाहून बाबजानं त्याचा हात धरला. आता दोघात मारामारी होणार इतक्यात रस्त्यावरून येणारा म्हातारा सक्वांना लांबूनच ओरडला, अरे ये लेकानू, का म्हणून भांडताय सारे? अरे सोडवा की भांडणं, नुसती मजा बघताय होई. एवढ्यात तो सक्वांना त्या दोघांच्या मध्ये आला आणि म्हणाला, काय झालं भांडायला? चांगलं पैर कर बी हायसानं. मग जरा मागे सरकून तुका म्हणाला, मी बैल घेऊन कुळवाय निघालोय तर ह्योच आडवा आलाय. का रे का पैरा करायचा तर असं बैल न देऊन कसं चालणार बाबजा? सक्वांना बाबजाकडे वळत म्हणाला, मी कवा नाही म्हणतोय बैल त्याला, पण म्हटलं माझी खताची गाडी ने तर म्हणतोय मी नाही. बाबजानं आपला मुद्दा मांडला, पावसाचं पाणी जाते नौका उकरड्यात आणि उकरडा भरला पाण्यानं म्हणजे. बाबजानं आपली बाजू मांडली. मग जमलेल्या लोकात चर्चा झाली. दोघांची बी बाजू बरोबर होती, दोघांना बी बैलाची नड होतीच. मग थोड्या वेळात म्हातारा म्हणाला, अरे कोणीतरी मूर्ती खावा की, दोघांनी जर हेका धरून बसायचं म्हटलं तर कसं जमायचं? बाबजा तू वड मागणं खत, कुठं पाऊस तरी पडतो या. बाकीच्या दोन तीन माणसांनी हेच मान्य केलं. मग बाबजा तुकाला म्हणाला, उद्याच्या दिवसात बैल आणून द्यायला पाहिजे, नाहीतर आलंय ने जा जा, माझं होईल तेव्हा मी आणीन बैल. तुका बैल घेऊन जात म्हणाला. थोड्याच वेळात जमलेला घोळका हलकेच पांगू लागला. गडबडीत असला म्हाताराही आपल्या वाटेला लागला आणि उरलेल्या माणसासह बाबज्या रस्त्याच्या कडला असल्या दगडाच्या खिऱ्यावर बसून पैरकऱ्यांच्या तक्रारी हळूहळू लोकांना सांगू लागला. मग बिनकामाची माणसं आणि पोरही दगडावर टेकली आणि बाबजाचं बोलणं कान देऊन ऐकू लागली.
खरं पाहिलं तर या दोघांचा पैरा आज दोन वर्षे झाली चालला आहे. आधीमध्ये या दोघांची अशीच भांडणं होतात, परंतु पैरा बंद करणं दोघांच्या जीवावर येईल. त्याला कारणही होतं तसंच. आधी दोघंही भांडखोर, त्यात दोघांजवळ शेतीचा जमाव नव्हता, म्हणून भांडखोर असल्या दोघांना इतर कोणी पैऱ्यात घेत नसत. तसं म्हटलं तर मळ्याची रानं दोघांची अगदी जवळजवळ होती, छप्पर पण जवळजवळच, म्हणूनच त्या दोघांचं असं जमलं होतं. आणि मध्ये आधी भांडणंही होत होती अशीच. यानंतर दोन दिवसातच बाबजानं कुणाची तरी बैलं मागून आणली आणि उकारड्यातलं खत काढून तो मोकळा झाला. खत न्यायचं झालं तसं त्यानं ती बैलं ज्याची त्याला देऊन टाकली आणि त्या बैलाच्या धन्याला झकासपैकी जेवण करून घातलं. पाहुणेर केला त्याला. त्याच्या दुसऱ्या शेतात खत टाकायचं असल्यानं त्याला दोन दिवस मळ्यात जायला वेळच मिळाला नाही. मग तिसऱ्या दिवशी तो सकाळी उठून मळ्यात गेला. पिंजलेल्या कापसासारखे असलेले ढग पूर्वेला सावकाश निघाले होते. आकाश झारीसारखं पाजरत होतं. सकाळ झाली की सैरावैरा धावणारी पाखरं झाडांच्या फांद्या फांद्यावर आणि घरट्यातून गपचिप बसली होती. झाडाच्या पानावरून टपोरे थेंब उगळत होते. काळ्या शार जमिनी मृग नक्षत्राचं पाणी पिऊन फुगल्या होत्या. ओंकारून भुसभुशी झाल्या होत्या. बाबज्या मळ्यात येऊन छपराकडे निघाला होता. त्याला सुद्धा आता पेरणीसाठी अवजारं तयार करायची होती. छपरात वर अडकवून ठेवलेली कुरी काढून व्यवस्थित आहे की नाही हे पाहायचं होतं. कुळव ठाक ठीक आहे का नाही हे पाहायचं होतं. बाबजाची अशी फार जनावरं नव्हतीच. एक बैल होता, एक शेळी आणि तिची एक पाठ. पावसाची सुरुवात झाली तेव्हा ही जनावरं त्यानं गावाकडे आणली होती. एवढ्या जनावरांसाठी मळ्यात वस्ती टाकायचं त्याच्या जीवावर आलं होतं. तो आपल्या गोट्यात शिरला आणि वर अडकवलेली कुरी काढली. मग कुळव काढला. कुळवाची जानावळी तेवढी मोडली होती. नवी जानावळी करायला लाकूड पाहिजे होतं, म्हणून तो कुऱ्हाड घेऊन विहिरीकडच्या झाडाजवळ गेला. काठावर कितीतरी झुडपं वाढली होती. पाण्यात पुष्कळसा कचरा पडला होता. चिपाड्या आणि चोयट्या तरंगत होत्या. विहिरीत डोकावलेल्या एका फांदीवर खाली तोंड असलेलं घरटं लोंबकळत होतं. पाणी बरंच वर आलं होतं. पाऊस सुरू झाल्यापासून विहिरीला अधिक उमाळे सुटले होते. मग विहिरीत पाहता पाहता त्याची नजर सहजच त्याच्या इंजनाकडे वळली आणि त्याला एकदम धक्काच बसला.
त्याच्या या दोन दिवसाच्या गैरहजेरीत कोणीतरी डाव साधला होता. त्याच्या गैरहजेरीचा फायदा घेतला होता. इंजिनाचा पट्टाच जाग्यावर नव्हता. मग तो लगेच इंजिनाजवळ गेला आणि बघू लागला. बाकी सर्व जिथल्या तिथं होतं, पट्टा तेवढा नव्हता. आधी आहे त्या पाठशिंग्या बैलाला जोड द्यायचं त्याच्या जीवावर आलं होतं. पैशाचा जमाव बसत नव्हता, काही ना काही धोंड बसत होती. त्यात आता पट्टा चोरला गेल्याचं पाहता त्याची तळपायाची आग मस्तकालाच गेली. इंजिनचा पट्टा कोणी चोरला असेल याचा तो अंदाज बांधू लागला आणि कसा कुणास ठाऊक तुकाच त्याच्या दृष्टीपुढे येऊ लागला. परवा भांडणी झालं होतं त्या दोघात. शिवाय अलीकडं तुकाला बाबूचं थोडं देखील बघवत नव्हतं आणि त्या दिवशी दांडगाईची भाषा बोललो म्हणून तुकानं हा डाव साधला असेल, उर्मट बोललो म्हणून पट्टा चोरला असेल, असं त्याच्या मनाला सारखं वाटू लागलं. मग त्यानं एक झाडावरचा ढापा तोडला आणि त्याची जानावळी करून आणण्यासाठी तो गावाकडे चालू लागला. आत्ता कुठं पावसानं थोडी उघडीप दिली होती. पाखरं निवारा सोडून इकडं तिकडं धावत होती. धान्याचं कण शोधायला भरारत होती. वारा अधूनमधून वाहत होता. भिजलेल्या झाडाची पानं आता सुकू लागली होती. लिंबाच्या झाडाखाली पिवळ्या लिंबोळ्याचं वाळवण झालं होतं. आता पायवाटा बंद झाल्या होत्या. ज्यानं त्यानं पेरणीला तयार ठेवल्या रानाभोवती कुंपणं घातली होती. आता पांदीशिवाय मधली आदली वाट शिल्लक राहिली नव्हती. बाबज्या पांदीनं मुकाट चालला होता. तुकाची एखादी वास्तू हाणण्याचा बेत मनात करत होता. आता त्यानं जशास तसं वागायचं ठरलं होतं. दिवसभर तो याच विचारात होता. दिवस मावळताना जेवणासाठी म्हणून मळ्यातून घरी आल्या तुकाला त्यानं रस्त्यावरनं पाहिलं, पण तुकानं त्याच्याकडे मुळीच पाहिलं नाही. तो तसाच त्याच्या अंगावरून निघून गेला. तसा बाबज्या घरात आला आणि डोक्यावर पोत्याची खोळ घेऊन मळ्यात सटकला. मळ्यात येऊन त्यानं प्रथम विहिरीच्या टेकावर जाऊन इकडं तिकडं पाहिलं. आसपास कोणी माणूस दिसत नव्हतं. मग तो लगेच तुकाच्या गोट्याकडे आला आणि हळूच गोट्यात शिरला. त्याच्या अंदाजाप्रमाणे गोट्यात कुणीच नव्हतं. त्या शिवारात आसपास माणूस असणं शक्य नव्हतं. थेंबा पाण्याचं माणूस शिवारात थांबलंच नव्हतं. गोट्यात तुकाचा रेडा आणि एक शेळीची पाठ होती. पाठ अगदी तयार दिसत होती आणि ती हाणण्याचा बेत बाबजानं केला होता.
त्यानं धडधडत्या काळजानं चाटदिशी पाठीचं दावं सोडलं आणि पाटला दरदर उडत छपराच्या बाहेर आणून सपाट्यानं गावाकडे चालू लागला. पाट मधून मधून वरडत होती. तो आडवाट्यानं निघाला होता. त्या वाटेवर कोणी माणूस दिसत नव्हतं आणि दिसलं तर वळखणार नाही एवढा अंधार पडला होता. बाबजानं गावाच्या बाहेरनं जाऊन मुलाण्याचं घर गाठलं आणि त्याच्या घराजवळ जाऊन त्यानं घाईनं मुलाण्याला हाक मारली. बाईसाहेब आहेत का घरात? कोण हाय? आतूनच कोणीतरी विचारलं. वाईच बाहेर या म्हणत बाबजा अगदी चौकटी जवळ जाऊन उभा राहिला. एवढ्यात मुलांनी बाहेर येत म्हणाला, हा काय हो? ह्यो माल घेऊन आलोय तुमच्याकडे. बाबजा पाठीकडे बोट दाखवीत म्हणाला, हा जरा लवकर यायचं नाही काय? आत्ताच मी योग बोकड घेतला आहे, पण ह्यो माल तरी बघा आणि मग बोला. वय खरं, पर मुलांनी चिंतेच्या स्वरात म्हणाला. थोड्याच वेळात किंमत ठरली. बाबजानं म्हणेल ती किंमत कबूल केली. मुलाण्याला माल स्वस्त घावला म्हणून मनातून बरं वाटत होतं. मग रोकड हातात घेऊन बाबजा हळूच म्हणाला, भाई साहेब काय आमची आणखी एक कामगिरी करायला पाहिजे. काय पैसे पाहिजेत का उसनवार? अच्छा अच्छा, मग पाटीचा मागमूस लागून उपयोग नाही. भानगडीतली पाठ आहे भाईसाहेब. बरोबर आहे, तुम्हाला नको काळजी, मी करतो बरोबर. आणि हे गुपित न फोडण्याबद्दल बाबजानं जाता जाता मुलांनी नको नको म्हणत असताना पाचाची नोट त्याच्या हातात कोंबली. तो घरात आला तेव्हा तुका बैल देऊन गेला असं त्याच्या बायकोनं त्याला सांगितलं. मग त्यानं दोन तीन दिवस घरी नसल्या बैलाला भरपूर भरडा भिजवून चारला, पाणी पाजलं, वैरणकाडी केली आणि मग जेवण करून खुशाल ताणून दिली. तुकाचा सूड घेतला या समाधानातच त्यानं डोळे मिटले. या चार दिवसात पाऊस पडून जमीन चांगली ओली झाली होती. माणसं आता घात येण्याची वाट बघित होती. घात आली की पेरण्या सुरू होणार होत्या. आज सकाळी जर पाऊस पडला नाही तर जमिनीला घात येणार होती. लोक पेरणी करण्यासाठी बी बियाणे इत्यादी सर्व तयारी करून बसले होते आणि लोकांच्या अंदाजाप्रमाणे झालंही तसंच. सकाळी अगदी झक्क ऊन पडले. दुपारपासून पुढे रानामुळातून कुऱ्या चालणार होत्या. सगळीकडे नुसती धांदल उडणार होती. या गडबडीत बाबजाच्या मळ्यात दोन वस्तूंची चोरी झालेली लोकांना माहीत नव्हती आणि ज्यांना माहिती होती त्यांना त्याचं काही विशेष वाटत नव्हतं, कारण आठ पंधरा दिवसाला कुणाच्या तरी मळ्यात नेहमी चोरी होई.
पण तुका आणि बाबजा चोरी झालेल्या गोष्टीबद्दल मुळीच काळजी करीत नव्हते. त्यांच्या दुसऱ्या मोठ्या काळजीसमोर ही गोष्ट फिकी ठरली होती. ते दोघे पेरणीच्या काळजीत होते. आजची घात चुकली तर साराच घोटाळा होईल अशा विचारात होते ते. छपरात कुळवाला जानावळी ठोकत असला बाबजा पाहून तुका हलक्या पावलानं त्याच्या छपरात शिरला आणि बराच वेळ त्याच्याकडे पाहत उभा राहिला. बाबजा काहीच बोलला नाही. तो आपल्या उद्योगात गढून गेल्यासारखं दाखवू लागला. मग थोड्या वेळानं तुका हळूच म्हणाला, तुझ्या बैलाच्या जोडीला बैल घावलाय काय का दुसरा कोण पैरकरी हाय औंधा? बाबजा कुळवाला फास बसवीत तेवढ्याच हलक्या आवाजात म्हणाला, हं, आयत्या येळाला कोण दिल बैल मला? आणि आता पैरा जोडायला सवड हाय वय इतरासनी. मग पेरणीची अवस्था काय केली आज? कवा काय केली या? कुरीन कुळव घेऊन बसलो या नव का? बैल तेवढा आणून बांध मळ्यात, घात आली की घेऊ पिरून दोघांचं बी. बाबजा काहीच बोलला नाही आणि तुका पुन्हा म्हणाला, तू काय दुसरी अवस्था केली असली तर तसं सांग, म्हणजे मला काहीतरी करायला पाहिजे. बाबजा बराच वेळ काही बोलला नाही. या चोरट्या माणसाची संगतच नको असं त्याला सारखं वाटत होतं. पण त्याच्याशिवाय आज त्याचं नडलं होतं. दोघांनाही एकमेकांची गरज होती. तुका बराच वेळ तिथं उभा होता. मग काहीतरी आठवल्यासारखं करून तो म्हणाला, पट्ट्याचा काय तलास लागला का? पट्टा तू चुरूनच्या चुरून मला विचारतोस असं म्हणण्याचं बाबजाच्या अगदी ओटावर आलं होतं. पण तू तसं काही न म्हणता तो म्हणाला, आता कुठं तलास लावायचा? सकाळी गावात बातमी उठली होती की रामोशाच्या घरात झडती घेताना दोन तीन इंजिनाचं पट्ट घावलं म्हणून. हा, खरं म्हणतोयस काय? बाबजा एकदम आवाज चढवून म्हणाला. आणि केसरकरांचा अंद्या म्हटला त्यातला एक पट्टा नक्की बाबजाचाच हाय. वय वय, अंद्या कवा कवा इंजिन सुरू करायला येत होता, बाबजा आनंदानं म्हणाला. बाबजाच्या डोक्यात लक्कन प्रकाश पडला आणि आपण केलेल्या चुकीची त्याला फिरून फिरून आठवण होऊ लागली. तुका पुढं म्हणाला, रामोशी लांड्या चोऱ्या करायला लई शिकली बघ, कालच माझी पाठ बी चोरली. मला काय बी माहित नाही, बाबजा होता येईल तेवढा आश्चर्य प्रकट करीत म्हणाला. थोड्याच वेळात बाबजा पुन्हा म्हणाला, दुसरं काय चोरला गेलं नाही ना मग? नुसती पाटच गेली रे, पण आता पोराला दूध खाया कुठलं? यावर मग थोडासा विचार करून बाबजा म्हणाला, आमच्या शेळीची एक पाठ आहे, ती ने तुझ्या पोराला. माझ्याजवळ काय पैसे नाहीत गड्या. मी तुला पैसे मागितलं का?
आणि तुला र? तुका आनंदानं म्हणाला, आम्हाला हायती श्री रग्गड झाली. आम्ही आधी इनमिन दोन माणसं, काय करायच्या दोन शेळ्या? असं दोघं बोलतात तोच बाहेर कुणाच्या तरी पावलं वाजली. दोघंही गप्प झाले. तेवढ्यात सक्वांना आत येत म्हणाला, काय चाललंय बाबानू? काय भांडताय मिळताय? आणि छा छा, रोज कशाला भांडायचं? तुका समेट झाला म्हणा की मग दोघांचा. सक्वांना विचारलं, तर आपण शेतकऱ्यांना भांडून कसं जमल? आणि आणि भांडल्या बिगीन जमत बी नाही कनवार. असं म्हणत तुका मोठ्यानं हसू लागला आणि त्यात बाबजानही आपला आवाज मिसळला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.